नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण सिंहगडावर जेवणासोबत किंवा भजीसोबत खाण्यासाठी बनवली जाणारी सिक्रेट अशी कांद्याची चटणी बनवूया. तर हिच्यासाठी पहा, इथे मी 2 कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आपल्याला जेवढी चटणी बनवायची तेवढे आपण कांदे कापून घ्यायचे. तर ह्या कांद्यात सुरुवातीला आपल्याला आता कांद्याच्या प्रमाणावर मीठ घालायचं आणि याच्यात आपल्याला आता ही लाल तिखट घालायचं. हे अंबारीचं आहे, कारण हे काश्मीरी मिरचीचं कसं दिसायला लाल दिसतं पण तिखट मात्र जरा कमी असतं. तर हे असं मिक्स करून घ्यायचं. आणि ही चटणी कशी करायला अगदी सोपी आणि चवीला मात्र एक नंबर. तर आता हे आपण मिक्स केलेलं आहे. तर तडका पॅनमध्ये पहा एक पळी असं तेल घेतलेलं आहे. तर हे तेल आता मी गरम करून घेते. तर तेलही पहा असं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि ह्या कांद्यावर ते घालायचं, कारण कसं ह्या चटणीला 2, 3 ते 4च साहित्यात आपली चटणी तयार होते, पण चवीला मात्र एक नंबर लागते. तर हे फक्त असं मिक्स करून घ्यायचं आणि आपली सिंहगडावरची भजी किंवा जेवणासोबत खाण्यासाठी कांद्याची चटणी तयार झालेली आहे.
आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.